केवळ लग्न हे एकच कारण नाहीये की ज्यामुळं मतदानाची टक्केवारी कमी होऊ शकते. आणखी एक महत्त्वाचं कारण आहे बिबट्याची दहशत. बिबट्याची दहशत असलेल्या पुण्यातल्या मंचरमध्ये मतदानाला अखेर सुरुवात झाली. बिबट्याला न घाबरता त्र्याहत्तर वर्षीय आजींनी मात्र सर्वात आधी मतदान केंद्रावर पोहोचून मतदान केलंय. देशाची लोकशाही टिकवण्यासाठी बिबट्याची भीती बाळगण्याची गरज नाही असं म्हणत अलका दोशी या आजीबाईंनी भावी पिढीसमोर आदर्श ठेवला आहे. साडेसातच्या ठोक्याला आजींनी पहिलं मतदान केलेलं आहे.
वा, अतिशय कौतुकास्पद आहे हे.
अतिशय कौतुकास्पद, सकारात्मक अशी बातमी आपण पाहतोय. खरं तर आता कुणीही कारण देऊ नये की बिबट्याची दहशत आहे, बिबट्या येईल, आम्ही मतदान करणार नाही वगैरे. या आजीबाईंनी सगळ्यात आधी पोहोचून मतदान केलं, आता काय कारण द्यायची?
नगर परिषदा नगरपंचायतीसाठी मतदान होतंय आणि मतदान केंद्रांवरती आता गर्दी होताना पाहायला मिळतीये. मोठ्या संख्येने मतदार राजा हा मतदान केंद्रांवरती मतदान करण्यासाठी येतोय. माझ्याबरोबर फर्स्ट वोटर आहे. खरं तर त्यांनी पहिलं वोटिंग आज या मतदान केंद्रावरती केलेलं आहे. आजी, तुमचं नाव काय आणि खरं तर आज आपण वोटिंग केलेलं आहे, पहिलं वोटिंग केलंय आता या केंद्रावरती, एवढ्या सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये आणि बिबट्याची दहशत असताना आपण वोटिंग केलं.
आपल्या लोकशाहीमध्ये आणि देशासाठी आपल्याला काहीतरी आपले कार्यकर्ते आपल्याला मदत करतात आणि आपण त्यांच्यासाठी हे वोटिंग आपण काय आणि वोटिंग काय करायचं, आपला हक्क आहे, हा देशाचा आपला हक्क आहे, आपल्या याचा हक्क आहे, आपण काय तो गमवा. किती काही त्रास झाला तरी मतदान अजिबात बुडवलं नाही, कारण हा हक्क आहे आपला. आणि आपल्याला आपण कुणी निवडून आलं तर आपण त्यांना हक्काने सांगू शकतो की ही अडचण आहे, ही आम्हाला काहीतरी करून दा हे पाहिजे, ही अडचण आहे, इथं शाळा नाही, इथं हे नाही, दवाखाना नाही किंवा काही असं नाही आहे, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे जातो आणि त्याच्यातून सहकार्य करून घेतो. बिबट्याची दहशत आपण कुठे गेलं तरी बिबट्या आपल्याला भेटलं. जर आपल्या नशिबातच जर चा वाईटच असेल तर वाईटच घडणार, चांगलं असेल तर चांगलं. पण आपण नेहमी चांगलं केलं आणि सहकार्य केलं तर आपल्याला बिबट्या सुद्धा काही करू शकत नाही. आपल्याला उमेद पाहिजे, आपल्याला देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण हक्क बजावला पाहिजे, म्हणून आपण हा हक्क बजवायला इथं आलेलो आहे.
नक्कीच या परिसरात जर आपण पाहिलं तर बिबट्याची दहशत जरी असली तरी या आजींचा उत्साह खरं तर मतदारांना आव्हान करताना एकंदरीत दिसून येतोय. कॅमेरामन संपत मोरेसह तुषार झरेकर, Pudhari News, Manchar, Pune.